अब्जोची टेक कंपनी सुरू करणाऱ्या एका उद्योजकानं त्याच्या आयुष्यातील दुःख सोशल मीडियात शेअर केले आहे. पत्नी आणि पोलिसांकडून त्याचा छळ सुरू असल्याचा आरोप त्याने केला. chennai पोलिसांपासून ते पळ काढत आहेत. पत्नीने त्यांचा विश्वासघात केल्याचं बोलत आहेत. याबाबतचे काही पुरावेही त्यांनी उघड केले, ज्यात त्यांची पत्नी परपुरुषाला कंडोम आणण्यासाठी सांगत असल्याचं चॅटही समोर आले आहे. Singapore crypto social network O X P P L dot कॉमचे संस्थापक प्रसन्ना शंकर यांनी एक्सवर व्हिडिओ पोस्ट केला आहे. प्रसन्ना यांनी रिपलिंग नावाची कंपनी बनवली आहे. ते सांगतात की, माझा घटस्फोट झाला आहे, परंतु मी आता chennai पोलिसांपासून पळत आहे. सध्या मी तामिळनाडूच्या बाहेर लपलोय. chennai त जन्मलेले प्रसन्ना यांनी एन I T Trichy येथून शिक्षण घेऊन कंपनी सुरू करण्यासाठी अमेरिकेत गेले. अलीकडेच प्रसन्ना यांचं लग्न तुटलं आहे, ज्यामागे पत्नीचे अफेअर कारणीभूत असल्याचं त्यांनी आरोप केला. एन I T Trichy इथं शिकताना प्रसन्ना शंकर यांची भेट divyaशी झाली. या दोघांनी लग्न केले. लग्नाला दहा वर्ष होत असून दोघांना नऊ वर्षाचा मुलगा आहे. divyaचं अनुप नावाच्या युवकासोबत गेल्या सहा महिन्यापासून अफेअर सुरू असल्याचं प्रसन्नाने सांगितले. त्यांनी काही पोस्टमध्ये स्क्रीनशॉट शेअर केलेत. त्यात पत्नीकडून अनुपला पाठवलेले मेसेज आहेत. पहिल्या स्क्रीनशॉट्समध्ये divyaचे मेसेज पाहता येतात. त्यात तू एक्सेल साईजमध्ये कंडोम घेऊन ये, ते गार्जियन, वॉटसन्स अथवा सात ते अकरा वर आहे. या मेसेजला रिप्लाय देऊ नकोस, मी आता डिलीट करत आहे. हे सर्व ऑर्चर्ड रोडवर आहे. हे सर्व मेसेज अनुपच्या पत्नीने प्रसन्ना यांना पाठवल्याचं त्याने म्हटलं आहे. दुसऱ्या स्क्रीनशॉट्समध्ये दोन एडल्ट्ससाठी हॉटेल रूम बुकिंग आहे, ज्यात divyaच्या ईमेल आयडीवरून बुक केले आहे. दरम्यान या प्रकारानंतर आमच्यात घटस्फोटानंतर मला तिला किती डॉलर द्यावे लागतील यावर चर्चा झाली तेव्हा ती नाखुश होती. तिने माझ्याविरोधात पोलीस तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. मी तिला मारल्याचा आरोप केला. बनावट आरोप करत मला अडकवण्याचा प्रयत्न तिने केला. मी तिचे न्यूड व्हिडिओ व्हायरल केले तसा आरोप केला. सिंगापूर पोलिसांनी या आरोपांची चौकशी केली आणि या प्रकरणात मला निर्दोष ठरवले. मी भारतातही घटस्फोटासाठी अर्ज केला. तिने अमेरिकेत घटस्फोटासाठी याचिका दाखल केली, जेणेकरून यातून तिला अधिकचे पैसे मिळावेत असा आरोप पती प्रसन्नाने केला.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.